नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मराठी कला विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्याने नवं घर घेत स्वप्न साकार केलं आहे. स्टार प्रवाहवरील लग्नाची बेडी मालिकेतील वृषभ रत्नपारखी म्हणजेच अभिनेता गंधार खरपुडीकर याने दिवाळीच्या दिवशी हक्काच्या घरात गृहप्रवेश केला आहे. नुकतंच गंधारने पुण्यात हे हक्काचं घर खरेदी केलं आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर गंधारने नवीन घरात गृहप्रवेश करत या घराची झलक चाहत्यांसोबत शेअर केली आहे. अभिनेता गंधार खरपुडीने इंस्टाग्राम अकाउंटवर नवीन घरातील पूजेचे काही फोटो शेअर केले आहेत. स्वप्नपूर्ती असं कॅप्शन देत त्याने ही आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली. तसेच या फोटोंवर त्याने या भव्य घराची झलक दाखवली आहे. अभिनेत्याचं हे नवं घर फारच छान आहे. सध्या मराठी कला विश्वातून अभिनेत्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गंधार खरपुडीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने अनेक वर्ष तो चित्रपट, मालिका क्षेत्रात सक्रिय आहे. समांतर, बावरा दिल, लग्नाची बेडी अशा मालिकांमधून तो प्रेक्षकांच्या भेटीला येत राहिला. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नाची बेडी ही मालिका आवडत होती का आणि आपण पाहिली आहे का? कमेंट करून नक्की कळवा.